नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. या बड्या नेत्याचे अचानक निधन, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. भाजपचे बडे नेते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते बाबा देसाई यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कोल्हापूर शहर आणि ग्रामीण भागात भाजपचा प्रसार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे बाबा देसाई. त्यांच्या निधनामुळे भाजपाचा एक जिगरबाज संघटक आम्हाला मुकला आहे, अशा प्रकारचं ट्विट चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. भाजपच्या बड्या नेत्याचे अचानक निधन झालेले आहे. जय महाराष्ट्र.